बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जिल्ह्यातील काही तलाठ्यांच्या बदल्यांचा प्रस्ताव विभागीय कार्यालयाकडे पाठवण्यात आला आहे. या बदल्या कर्मचाऱ्यांवर अन्यायकारक असून अशा बदल्या तात्काळ थांबवण्यात याव्यात. तलाठी मंडळ अधिकारी यांची आस्थापना ही उपविभागीय अधिकारी कार्यालय स्तरावर ठेवण्यात यावी. या मागण्यांसाठी विदर्भ पटवारी व मंडळ अधिकारी संघ यांच्या वतीने जिल्ह्यातील प्रत्येक तालुका स्तरावर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशाराही यावेळी कर्मचाऱ्यांनी दिला आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
विदर्भ पटवारी संघ नागपूर 2 जिल्हा शाखा बुलढाण्याच्या वतीने आज जिल्ह्यातील प्रत्येक तहसील कार्यालयासमोर तलाठी आणि मंडळ अधिकारी संवर्गाद्वारे एक दिवसीय धरणे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. या धरणे आंदोलनाची पार्श्वभूमी अशी की गेल्या कित्येक वर्षांपासून आम्ही शासनाकडे आमच्या प्रलंबित मागण्यांसाठी निवेदन सादर करत आहोत, परंतु आमच्या निवेदनांवर शासनाने कुठल्याही प्रकारची सकारात्मक भूमिका मांडलेली नाही. त्यामुळे आम्हाला हे आंदोलन पुकारावे लागले आणि हे आंदोलन एवढं तीव्र करण्याचं कारण असं की आता गेल्या काही दिवसातच जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत काही अन्यायकारक बदल्यांचे प्रस्ताव अमरावती विभागीय कार्यालयामध्ये पाठवले गेले. तर त्या ज्या बदल्या आहे अतिशय अन्यायकारक स्वरूपाच्या आहे. त्या बदल्यांमध्ये कुठल्या प्रकारचे समुपदेशन केलेले नाही आणि रेती घाट असेल, अनेक जे त्यांनी कारण दाखवलेले आहे ते कारण कुठलेही या पटण्यासारखे नाही. त्यामुळे आणि त्याचं मुख्य कारण असं आहे की ह्या ज्या बदल्या जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत प्रस्ताव पाठवले गेले तर ते जिल्हा आस्थापना झाल्यामुळे ते प्रस्ताव पाठवले गेले. यापूर्वी आमची आस्थापना उपविभाग लेवलवर होती आणि आमच्या तलाठी संवर्गाचा जास्तीत जास्त संपर्क हा ग्रामीण भागाशी असतो. त्यामुळे आमचे कार्यालय सर्व कामकाज तहसील किंवा उपविभागीय अधिकारी कार्यालय याच ठिकाणी पूर्ण होतात. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाशी आमचा संपर्क नसल्यामुळे आमची आस्थापना जिल्हाधिकारी कार्यालयावर नेणे हेच अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे जिल्हा आस्थापना रद्द जर झाली तर ह्या अशा अन्यायकारक बदल्या असतील, अजून काही असे प्रकरण उद्भवणार नाही, न्यायालयीन प्रकरण उद्भवणार नाही. आपण बघतो प्रशासनात 50% महिला आहे. जर अशा स्वरूपाच्या बदल्या जर झाल्या तर पूर्ण कौटुंबिक जीवन उद्ध्वस्त होऊन त्याचा परिणाम नागरिकांच्या जनतेच्या कामकाजावर देखील होणार आहे.
पुढची काय भूमिका असणार आहे?
पुढची भूमिका आता आमची हे टप्प्याटप्प्याने आंदोलन आम्ही छेडत आहोत. जर आमच्या अजूनपर्यंत आमच्या जनतेचे कामं सुरूच आहेत आणि जर आमच्या ह्या मागण्या मान्य झाल्या नाही, बदल्या जर ह्या प्रस्तावित बदल्या मागे घेतल्या नाही, जिल्हा आस्थापना रद्द केल्या नाही, तर हे आंदोलन तीव्र होऊन आम्ही आमच्या DSC जमा करून पूर्णपणे कामकाज ठप्प करणार आहोत.